पुढील 25-30 वर्षांसाठी संजय राऊत यांच्या स्वप्नांना शुभेच्छा, मंत्री उदय सामंत. शिवसेना शिंदे गटाचे उद्योगमंत्री मंत्री उदय सामंत यांनी खासदार संजय राऊत यांच्यावर सडकून टीका केली. राहुल नार्वेकर आजारी पडणे म्हणजे राजकीय भूकंपाची सुरुवात असल्याचे विधान संजय राऊत यांनी केले. यावरून मंत्री सामंत यांनी संजय राऊतांना अनेक स्वप्न पडत असतात, त्यांच्या स्वप्नांना आपल्या शुभेच्छा असून पुढची 25 ते 30 वर्ष संजय राऊतांनी अशीच स्वप्न बघत बसावी असा टोला लगावला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली राम मंदिरासाठी महाराष्ट्राच्या जनतेकडून 18 कोटींची देणगी दिली आहे. तसेच कितीही काळी मांजरे आडवी गेली तरी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान होणार ही काळ्या दगडावरची रेघ असल्याचा विश्वास मंत्री सामंत यांनी व्यक्त केला आहे. मुख्यमंत्री eknathshinde 20-20 तास काम करत असतील तर त्यांचे कौतुक होत असेल तर चांगली गोष्ट असून जनतेसाठी काम करणाऱ्या मुख्यमंत्री eknathshinde यांचा बाकीच्यांना आदर्श घ्यावा असा टोला सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्र्यांच्या कामावर केलेल्या टीकेवरून मंत्री उदय सामंत यांना लगावलेला आहे.
तालुका या मतदारसंघामध्ये काम करणारे त्यांचे सगळे सहकारी पदाधिकारी, जमलेल्या माझ्या माता भगिनी, जमलेले सर्व बांधव, इलेक्ट्रॉनिक प्रिंट दोन्ही मीडियांचे सर्व प्रतिनिधी, उपस्थित बंधू आणि भगिनीनो, वेळ बराचसा.
अनेक स्वप्न त्यांना रोज पडत असतात, त्यांच्या सगळ्या स्वप्नांना मी शुभेच्छा देतो आणि पुढची 25-30 वर्ष अशीच स्वप्न त्यांनी पाहत राहावी आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कायमस्वरूपी सरकार आमचं यावं ही आमची मनापासूनची इच्छा आहे आणि ती इच्छा महाराष्ट्रातली जनता पूर्ण करेल. हे 25-30 वर्ष अशाच पद्धतीने आमच्यावर टीका करत राहतील.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.